So the stones in the bed, they take out after uh, Yeah,
I like this much better than the great nursery.
What you say, screen out the fruits with the spongy tissues and all, because that's the major factor which is affecting the export of the mango,
spongy tissue. That is related. That is related with the temperature issue.
which is very difficult to eliminate. People, uh, even the nurse, uh, the, the, the government institutes.
Okay, but if you move, if you shift the ripening of the fruit to a cooler season,
See, you need to also understand the humidity factor.
Mm, No.
No, in the coastal region, how can you shift your
Flowering.
शेतकरी बंधू नमस्कार. आज आपल्या नर्सरीमध्ये इस्रायलवरून आंबा सधन पद्धतीनं लागवड यासाठी आंबा तज्ज्ञ हिने आपल्या नर्सरीला आज भेट देऊन जे शेतकरी बंधू सधन पद्धतीनं आंबा म्हणजे इस्रायल पद्धत, घन पद्धत ह्या पद्धतीने लागवड करतात त्यांनी कमीत कमी दीड वर्षाचं केशर आंब्याचं रोप लावावं. बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतं की आंबा म्हटलं की इतर नर्सरीवाले जे लहान रोप देतात, जे कलम नुसतं बांधलेलं आहे, विदाऊट पट्टी सोडलेलं कलम, त्यामध्ये त्या आंब्याला पुढं भवितव्यात वाढीसाठी बरेच प्रॉब्लेम येत असतात, बरेच झाडं खुरटी राहतात, त्याचबरोबर अनेक रोगांना बळी पडतात. तर सधन पद्धतीनं आंबा लागवडीसाठी जे तुम्ही बारा बाय चार, बारा बाय सहा, बारा बाय आठ ह्या अंतराने लागवड करताय त्याला कमीत कमी दीड वर्षाचं रोप लावणं गरजेचं आहे. दीड वर्षाचं आंब्याचं रोप म्हटलं तर साधारण पट्टी सोडलेलं रोप, त्याचबरोबर एक किलोच्या बॅगमधील रोप येतं आणि रोपाची उंची साधारण दीड ते दोन फुटाचं रोप असतं. तर आता आज जे आपल्या नर्सरीवरती इस्राईल आंबा तज्ज्ञ जिने आपण महाराष्ट्रात बऱ्याच शेतकरी बंधूंना सधन पद्धतीनं आंब्याची लागवड दिल्या, त्यांना आपण पुरवठा करताना दीड वर्षाची रोपं देतोय. त्याचं कारण आज की आपल्याला दीड वर्षाच्या आंब्याला जसं लहान रोप हे बऱ्याच आजारांना बळी पडतं, कारण बरेच नर्सरीवाले कलमं बांधलेली फक्त पट्ट्या न सोडता शेतकरी बंधूंना रोपं देतात आणि त्यामध्ये पहिली गोष्ट व्हायरस, ज्याला आपण गुच्छा रोग म्हणतो, मालफॉर्मेशन म्हणतो, ते हे जे प्रॉब्लेम येत असतात, त्याचबरोबर बरीच रोपं खुरटी राहत असतात. तर हे न करता आपण दीड वर्षाचं जर रोप लावलं तर साधारण त्याची ऐंशी रुपये किंमत असते रोपाची आणि आपल्याला ऐ जर क्वांटिटी असेल तर ऐंशी रुपयानं पोहोच होणार. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना ह्या योजनेमध्ये अनुदान घेता येतं. आता हे आपण दीड वर्षाची जी रोपं तयार केलेली आहेत ह्याच्यामध्ये जर म्हटलं तर रोपं एकदम हेल्दी येतात, त्याचबरोबर पिशवी एक किलोची येते.
एक सव्वा किलोपर्यंत पिशवी येते आणि रोपाची उंची दीड ते दोन फूट येते. तर ऐंशी रुपयाने ही रोपं आपल्याला पोच होत असतात. त्याचबरोबर रोप हे वाढीला चांगलं लागतं, जोमदार जे रोप म्हणतो. आता रोपांना बराच फुटवा दिसत आहे, बघू शकतो आपण. अशा प्रकारे फुटवा, उंची पण चांगली सेट झालेली आहे आणि रोपामध्ये चांगली स्पर्धा तयार झालेली आहे. हे रोप पुढं भवितव्यामध्ये गुच्छा रोग असेल म्हणजेच मालफॉर्मेशन, त्याचबरोबर झाडं पिवळी पडणे, न वाढणे ह्या रोगाला हे बळी पडणार नाही, कारण रोप हेल्दी झालेलं असतं. आज जे आपले इस्रायलचे अभ्यासक जे आपल्या नर्सरीवरती भेट घेऊन आंब्याबद्दल त्यांनी बरंच मोलाचं आपल्याला सांगितलेलं आहे की शेतकरी बंधूंना तुम्ही रोपं देताना कमीत कमी दीड वर्षाचं रोप द्या, जिची पट्टी सोडलेली असणार ते रोप द्यायचं आहे. त्याचबरोबर रोपाची लागवडी बारा बाय चार, बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतराने लागवड करायला काही अडचण नाही, कारण हे उत्पादनाचं चांगलं साधन आहे. कारण बऱ्याच ह्याच्यात आपण बघतो की वाडवडिलांच्या काळी जी तीस बाय तीसवरती रोपं लावलेली ती रोपं एवढी फास्ट वाढत नाहीत, कारण रोपामध्ये अंतर भरपूर असल्यामुळे स्पर्धा होत नाही, पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट जर म्हटलं तर त्या एकरामध्ये चाळीस रोपं लावणार आणि चाळीस रोपांचं आपण उत्पादन तीन वर्षानंतर चालू होणार. पण सधन पद्धतीनं आंबा लागवड केल्यानंतर एकरामध्ये आपली साडेसातशे ते एक हजार रोपं, बाराशे रोपं आपण लावू शकतो. फक्त हिची छाटणी जर ठेवली तर आपल्याला झाडापासून उत्पादन चांगलं मिळतं. त्याचबरोबर कमी कालावधीमध्ये म्हणजे ह्या वर्षी आंबा लावला तर पुढच्या वर्षी उत्पादन घेता येतं. आज इस्रायल देश, आज जे इस्रायलच्या सरांनी जी माहिती दिली, इस्रायल देश हा कमी क्षेत्रफळ असून तिथं सर्व मशिनरीद्वारे काम केलं जातं आणि आपल्या ह्याच्यामध्ये क्षेत्रफळ भ- भरपूर आहे पण इथं मनुष्यबळ काम करतं. तर आपण बऱ्याच शेतकरी बंधूंनी आंब्याची लागवड करताना सधन पद्धतीनं लागवड करायची आहे, त्याला घन पद्धत म्हणतो किंवा इस्रायल पद्धत म्हणतो. तर इस्रायल पद्धतीत फायदा काय होतो की झाडं जवळ लागल्यामुळे स्पर्धा तयार होते, त्याचबरोबर झाडं जवळ असल्यामुळे मुळांची अडक होते, त्यामुळे वाऱ्या कवऱ्याला झाडं मुरली जात नाहीत. त्याचबरोबर स्पर्धा तयार झाल्यामुळे झाडाची वाढ चांगली होते, तसेच पॉलिनेशन चांगलं होतं. दुसरी गोष्ट, झाडांची जी उंची आहे ती कमी उंचीवरती असल्यामुळे झाडांना उत्पादन असेल, फुटव्याची संख्या असेल ही जास्त प्रमाणात येते. आता उत्पादनाचा जर भाग बघितला तर ही जी रोपं आहेत ही पुढं आपण ज्यावेळी एक वर्षामध्ये जर ह्या झाडाची वाढ बघितली तर आपल्याला चांगली वाढ, खोड मजबूत होतं. दुसरी गोष्ट, फुटव्याची संख्या असल्यामुळे प्रत्येक फांदीला आपण दोन आंबा धरला तर कमीत कमी एका झाडाला आपण जे आंब्याचा उत्पादनाचा भाग आहे तो दीड ते दोन डझनापर्यंत पण आपण उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत. कारण जेवढी त्याला आपण छाटणी करेल तेवढी तिची फुटव्याची संख्या वाढत असते आणि त्यामुळे आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळत असतं. दुसरी गोष्ट, आपण कमी अंतरावरती लावल्यामुळे दहा वर्षानंतर झाडाला आपल्याला जर काय प्रॉब्लेम वाटाला तर मधलं झाड कट केलं तर अंतर जे आहे, आता समजा आपण बारा बाय चारवरती लावलं किंवा बारा बाय सहावरती लावलं तर ज्यावेळी मधलं झाड कट करणार आहे ते आपण त्यावेळी आपली लागवड ही बारा बाय बारावरती करता येईल. पण उत्पादन आपण एक वर्षापासून घेत असतो आणि जास्त क्वांटिटीमध्ये रोप असल्यामुळे प्रत्येक झाडाला आपण एक डझन जरी माल पकडला दुसऱ्या वर्षी नॅचरलमध्ये तरी आपल्याला उत्पादन हे सरासरी साडेसातशे ते एक हजार बाराशे रोपं लावतो आहे. सरासरी आपल्याला एक एक किलोपासून उत्पादन घेतलं म्हणजे एक किलोमध्ये तीन आंबा बसतो. तर आपण प्रत्येक फांदीला जरी दोन आंबा धरला तर डझनाच्या हिशोबात एक डझन जरी आंबा घेतला तरी आपल्याला एका झाडापासून प्रत्येक फांदीला दोन आंबा धरला तर सहा फांद्या डेव्हलप झाल्या तरी आपल्याला बारा आंबा मिळतो. डझनामध्ये हा तीन आंबा बसतोय आणि आंबा हा मार्केटला कच्चा किलो जाताना एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलोनं पण जातो. तर हे नॅचरल आपण पुढील वर्षी उत्पादन घेणार आहे. त्यानंतर ह्या रोपांना आपण ज्यावेळी चांगली डेव्हलप झाल्यानंतर त्यांना आपण कल्टारची आळवणी एक लिटर पाण्याला एक मिली ह्याप्रमाणे कल्टारची आळवणी एक जून ते सरासरी दहा जूनपर्यंत, म्हणजे आपण जून जुलैपर्यंत कधीही त्याला आपण आळवणी जर कल्टारची दिली आणि त्याचबरोबर कल्टारची फवारणी घेतली तर शाकीय वाढ थांबून झाडाला नवीन फुटवा न येता आपल्याला मोहर लवकर येण्यास मदत देतो. आता कल्टार वापरल्यामुळे झाडाचं जे बरेच शेतकरी बंधू म्हणतात की आयुष्यमान कमी होतं, हे होतं, तर कल्टार हे जमिनीमध्ये उष्णता तयार करण्याचं काम करतं. कारण झाडांना जर उष्णता मिळाली, जसं आपण पेरूच्या बागेला ताण देतो तसं आंब्याच्या बागेला जर आपण कल्टार दिलं तर त्याचा त्या झाडाचा काही परिणाम होत नसतो, कारण आपण प्रमाण जे आहे ते त्या झाडाच्या वयानुसार देत असतो. त्याचबरोबर ज्यावेळी झाडाला आपण कल्टार दिल्यानंतर पाणी बंद करतो आणि ज्यावेळी मोहर आल्यानंतर त्याला इतर गोष्टी खाद्य असेल म्हणजे खत असेल, त्याचबरोबर फवारणी, पाणी ह्या सगळ्या गोष्टी देऊन त्या रोपाला पूर्वस्थितीत आणल्यानंतर मोहर आणण्यासाठी आपल्याला हे कल्टार वापरत असतो आपण. तर सरासरी त्या झाडाच्या वयामर्यादानुसार जर आपण त्या कल्टारचं नियोजन केलं तर आपल्याला शेतकरी बंधू उत्पादन चांगलं घेण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, आपण कमी अंतरावरती लागवड केल्यामुळे झाडामध्ये जे आपल्याला मुळाचे अडक होणे, वाऱ्या गावऱ्याला झाडं मोडणार नाहीत आणि कमी उंचीवरती त्याबरोबर स्प्रे घेता येतो चांगला, त्याचबरोबर झाडाला पॉलिनेशनही चांगलं होत असतं. आता आपण ज्यावेळी नुसता केशर आंबा लावतो तर शेतकरी बंधूंनी त्यामध्ये पॉलिनेशनसाठी कमीत कमी दहा टक्के इतर जातीची रोपं लावावी लागतात. कारण दहा टक्के ज्यावेळी आपण इतर जातीची रोपं लावतो त्यावेळी त्यामध्ये आपल्याला जे पॉलिनेशन होतं, मोहर जादा येण्याचं जे झाडांना मदत होत्या, हे आपल्याला उत्पादनाच्या दृष्टीनं चांगलं कारण आहे. त्यामुळे आपण दहा टक्के झाडे इतर जातीची व्हरायटी आंबा म्हणून त्यात लावावं लागतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळी आपण आंब्याला छाटणी केल्यानंतर बऱ्याच शेतकरी बंधूंना बोर्डोची फवारणी करणं माहिती नसतं, तर छाटणी करताना कमीत कमी पेरापासून आपल्या बोटाचं जे आंब्याचं जे छाटणी करणार आहे ते छाटणीचा जो भाग आहे तिथून आपल्या बोटाचं पेर आहे तेवढं अंतर ठेवून आपण वरती कट मारायचं आहे. आणि त्यानंतर जर आपण तिथं तीन पानं काढली तर त्याला आपल्याला थ्री डी पद्धत, म्हणजे आता आपण मी व्हिडिओमध्ये पण दाखवतो, थ्री डी पद्धत म्हणजे ज्यावेळी आपण झाडाचा शेंडा कट केला की तिथं अशा प्रकारची तीन पानं काढायची आहेत विरुद्ध बाजूची, एक, दोन आणि तीन, अशी जर पानं आपण काढली, शेंडा कट करायचा केला तरी चालतो, जर आपण शेंडा नाही कट केला तरी अशा प्रकारची तीन पानं काढल्यानंतर आपल्याला झाडाचा जो फुटवा येणार आहे तो जर आपल्याला बघायचा असेल तर अशा प्रकारे जो फुटवा चांगला डेव्हलप होतो, म्हणजे तीन ठिकाणी त्याला फांद्या फुटायला चालू होणार, अशा प्रकारे बघू शकतो आपण. तर ह्या प्रकारे जर आपण तीन पानं जरी काढलीत तरी चालू शकतं. आणि जर छाटणी घेतली तर तिथून पुढं आपल्या बोटाचं पेर आहे तेवढं अंतर ठेवून जर कट केलं तर ते वातावरणानुसार काळं पडत जाऊन तिथं ते बोर्डोची फवारणी घेतल्यानंतर आपल्याला ते कंट्रोलमध्ये व्यवस्थित हे करता येतं. तर बऱ्याच शेतकरी बंधूंनी ज्यावेळी झाडाची छाटणी केल्यानंतर बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर आता ही जी रोपं लावतोय, लावते वेळी आपण सधन पद्धतीनं जर असेल तर शेतकरी बंधूंची जमिनी काळ्या खडकाळ खडकाळ जमीन असेल तर त्यामध्ये आपण शेणखत असेल, काळी माती असेल, त्यामुळे पाणी त्याला व्यवस्थित त्या झाडांना मिळून झाडाची वाढ चांगली होऊ शकते. जर आपल्याला मिडियम जमीन असेल तर त्यामध्ये आपण ट्रॅक्टरने सरी सोडून ज्यावेळी आपण बारा बाय सहावरती लागवड करतोय तर त्यावेळी आपल्याला त्या खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे भरून रोपं लावायचे आहेत. रोपं लावल्यानंतर आपण ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. ह्युमिक ॲसिड वापरताना पावडर फॉर्ममधलं वापरायचं आहे, ज्यामुळे झाडाची पंच्याण्णव टक्केपर्यंत झाडं जगतात. त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड वापरले, बारा एकसष्ट वापरल्यानंतर सातव्या दिवशी परत आळवणी द्यायची आहे. साधारण एक किलो ह्युमिक ॲसिड आणि एक किलो बारा एकसष्ट हे साधारण आपण जे वापरताना सरासरी शंभर लिटर पाणी, दोनशे लिटर पाणी हे जे प्रमाण आहे, एक लिटर पाण्याला दोन ग्रॅम दोन दोन ग्रॅमचं सरासरी प्रमाणे वापरल्यामुळे झाडं शंभर टक्के जगतात. त्याचबरोबर झाडांना चांगले पांढऱ्या मुळ्यांची वाढ व्हायला चालू होते. तशाच प्रकारे ज्यावेळी आपण रोप लावल्यानंतर एक महिन्याने शेंडा कट केला, कट केल्यानंतर आपण त्याला अठराशे चाळीस डी ए पी रिंग पद्धतीने दिल्यानंतर मातीची भर लावायची आहे आणि फवारणी जी घेतो आहे ती इतर वेळी न घेता आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. त्यामुळे झाडावरती कीड रोग हे कंट्रोल होत असतं. आता जे आपण व्हिडिओ पाहतो हे सदन पद्धतीनं आंबा लागवडीसाठी दीड ते दोन फुटाची रोपं, सरासरी दीड फुटापासून दोन फुटापर्यंत आणि पट्टी सोडलेली रोपं. कारण आज बाजारामध्ये बरेच नर्सरीवाले काय करतात की पट्टी असलेली रोपं देतात आणि त्यामुळे शेतकरी बंधूंचे रोपांची मर जास्त होते. दुसरी गोष्ट, रोपामध्ये बरेच आजार, कीड रोग हे चालू होतं, झाडं पिवळी पडतात, त्याचबरोबर व्हायरस. तर ह्याच्यामध्ये तसं न होता ही आपण ज्यावेळी दीड वर्षाची रोपं घेतो आहे, ऐंशी रुपये किंमत असते, ती रोपं घेतल्यामुळे शंभर टक्के झाडं जगणार आणि ती रोपं चांगली हेल्दी असणार. तर अशा पद्धतीने लागवड केल्यामुळे आपल्याला कमी अंतरावरती लागवड केल्यामुळे उत्पादन चांगलं, त्याचबरोबर रोपांची वाढ चांगली आणि सशक्त रोपं. बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण कुठेही आपल्याला खराब रोप दिसणार नाही किंवा कुठेही रोप डॅमेज दिसणार नाही. जवळ रोप असल्यामुळे स्पर्धा तयार झाल्या. प्रत्येक आठवड्यामध्ये ह्या रोपामध्ये ग्रोथ चांगली दिस दिसत आहे. आज जे आपल्या नर्सरीवरती इस्रायलचे आंबा तज्ज्ञ जे आलेले आहेत त्यांनी आपल्या नर्सरीला भेट देऊन आज आपली नर्सरी पस्तीस एकरात आहे, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, ते त्यांनी सर्व बघितलेलं आहे. त्यांनी ही कलमं बघितल्यानंतर त्यांना दीड वर्षाची जी कलमं आपण दाखवलेली आहेत ही ती बघितल्यानंतर इतकं त्यांना खुश झालेले आहेत. तर शेतकरी बंधू, ही नर्सरी आपल्याला बेचाळीस वर्षाची जुनी नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. बुकिंगनंतर ऑल महाराष्ट्र रोपं आपल्याला घरपोच मिळतात आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर असे जे आंबा तज्ज्ञ आहेत त्यांनी जे आपल्या नर्सरीबद्दल मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर आज माझे असंख्य ग्राहक आहेत. आंबा लागवड असेल, पेरू लागवड असेल, लिंबू लागवड, आपल्याकडे सर्व प्रकारची रोपं मिळतात. आज शेतकरी बंधूंना असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यामुळे आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. आपल्या म मित्रमंडळींना पण आपली चॅनलची लिंक पाठवा, जेणेकरून त्यांना चांगली रोपं मिळतील, निरोगी रोपं, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत जाईल. सदन पद्धतीने आंबा लागवडीसाठी आपल्याला एक एकर दोन एकर अशी ज्यावेळी रोपं असतात तेव्हा ऐंशी रुपयांना आपल्याला शेतकरी बंधूंनाही रोपं घरपोच मिळत असतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करा.
त्याचबरोबर लागवडीपासून आपल्याला सर्व मार्गदर्शन बाजारपेठेपर्यंत हे सर्व मिळत असतं. बघू शकतो आपण केशर आंबा दीड वर्षाची रोपं ऐंशी रुपये किंमत. ऐंशी रुपयांना आपल्याला ही रोपं घरपोच मिळणार आहेत. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान. हा आता आपण एका प्लॉटमध्ये आहे. असे आंब्याचे आपले सहा प्लॉट आहेत. सर्व नियोजन, खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानला भेट. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.